हाय, मी शुभांगी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बघा, इकडं मी बनवलेला आहे आज खूप सोप्या पद्धतीनं असा मसाले दोडका. बऱ्याच लोकांना दोडका आवडत नाही, आमच्या घरातही असंच आहे. पण मी जेव्हापासून असा दोडका मसाला बनवायला लागले तेव्हापासून सगळेजण आवडीनं हा दोडका मसाला खायला लागलेले आहेत. बघा, चॅनेलला अजून तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर मी इथं दोन दोडके घेतलेले आहेत. दोडके मी किसून घेतलेले आहेत, वरच्यावर त्याच्या शिरा मोडून घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर मी त्याचे छोटे छोटे काप करणार आहे. अशा पद्धतीनं काप करून मी मधून त्याला दोन त्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत दोडक्याचे. बघा, कट कट मारून घेतलेला आहे. आता गॅसवर मी एक भांडं ठेवलेलं आहे, ह्यात मी एक ते दीड चमचा तेल टाकलंय. आता हे जे दोडक्याचे आपण काप करून घेतलेले होते हे सगळे काप ह्या तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर थोडीशी मी ह्याच्यामध्ये हळद पावडर टाकलेली आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून दोडका तेलामध्ये चांगला फ्राय होईल. तेलामध्ये दोडका चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. हे सगळं मिक्स करून घेतले. आता आता मी एक वाटण तयार करणार आहे. बघा, टॅमॅटो, कांदा, लसूण आणि कोथिंबीर ह्याचं वाटण तयार करून घेणार आहे मसाल्यासाठी. इकडं दोडका चांगला आपला फ्राय झालेला आहे. हा दोडका मी आता काढून घेणार आहे. हा सगळा दोडका मी काढून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्येच मी भाजी तयार करणार आहे. त्याच्यासाठी अजून एक ते दीड चमचा हे तेल मी ह्याच्यामध्ये ॲड केले. बघा, तेलामध्ये जिरं, मोहरी, हळद टाकून घेतलंय. जिरं मोहरीची फोडणी दिल्यानंतर बघा, जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं कांदा, लसूण, टॅमॅटो आणि कोथिंबीरचं, हे वाटण तेलामध्ये ॲड ॲड केलेलं आहे. हा मसाला तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला परतवून घ्यायचा आहे.
बघा मसाल्याला कसं तेल सुटलेलं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. हा मसाला चांगला तेलात परतला की त्याच्यामध्ये आपण जे जो दोडक्याचे काप फ्राय करून ठेवलेले होते ते ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत मी. हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हा मसाला सगळा जो दोडक्यांना आहे तो व्यवस्थित पद्धतीने लागला जाईल. त्याच्यानंतर मी आता त्याच्यामध्ये दोन चमचे तिखट घरगुती कांदा लसूण मसाला जो असतो तो ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्याच्यानंतर मी अर्धा ग्लास त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड केलेलं आहे. गरम पाण्यामुळं खूप छान चव येते त्याला, म्हणून गरम पाणी ॲड केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर दोन चमचे त्याच्यामध्ये दाण्याचं कूट टाकलेलं आहे. आणि हे शग सगळं मिक्स केलेलं आहे. मिक्स करून पाच ते सात मिनटं ह्याला पुन्हा एकदा शिजवून घ्यायचं आहे. आणि इकडं बघा आमच्या लाडूचं काय चाललं आहे, तर सगळी किचन ट्रॉलीतली जी भांडी आहेत ती सगळी काढून खाली ठेवायचं चाललं आहे. आणि ती भांडी निघाना झाल्यात म्हणून आणि रडू येतंय त्याला. बघू शकताय दोडका कशा पद्धतीने मस्त शिजलेला आहे. मी शिजलाय का एकदा चेक केलं, थोडा कच्चा होता त्याच्यामुळं आणखीन थोडं झाकण ठेवून वाफ काढलेली आहे. तर बघू शकताय कशा पद्धतीनं आता दोडका शिजलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नक्की तुम्ही पण एकदा अशा पद्धतीनं दोडका करून बघा, खूप छान होतो. Thank you.